सोलापुरातील बँक ऑफ इंडियाच्या सुभाष चौक शाखेत बँकेचा 119वा वर्धापन दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला.
बँक ऑफ इंडिया सुभाष चौक शाखेच्या वतीनं बँकेचा 119वा वर्धापन दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. याप्रसंगी शाखेचे असिस्टंट जनरल मॅनेजर गौतम कुमार यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं. तसंच शाखेतील कर्मचारी आणि ग्राहकांच्या वतीनं हगलूर येथील संस्कार संजीवनी फाउंडेशन संचलित आदिवासी वंचित विद्यार्थी आश्रम येथील विद्यार्थ्यांना आणि विद्यार्थिनींना कपडे, शालोपयोगी साहित्य देण्यात आलं. त्याचबरोबर बँकेचे ग्राहक कासवा टेक्स्टाईल यांच्या वतीनं लहान मुलांना टॉवेल, तसंच सरफराज शेख यांच्या वतीनं मुलांना शूज आणि बबन गाडे यांच्या वतीनं लहान मुलांना मिठाईचं वाटप करण्यात आलं. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी बँक ऑफ इंडियाचे प्रशासकीय अधिकारी बोधिसत्व गाडे, विकास रॉय तसंच सर्व कर्मचारी आणि मित्रपरिवारानं अथक परिश्रम घेतले.
हमारे बैंक ऑफ इंडिया का 119वां स्थापना दिवस मना रहे हैं. इस अवसर पर सभी ग्राहकों, कस्टमर सभी को ढेर सारी शुभकामनाएं देता हूं और इस अवसर पर संस्कार संजीवनी फाउंडेशन के छोटे छोटे आदिवासी वंचित विद्यार्थी आश्रम को हम लोगों ने इनवाइट किया है और सभी स्टाफ, बँक ऑफ इंडिया सुभाष चौक शाखा के सभी स्टाफ सदस्यों के तरफ से इन बच्चों के लिए नए कपड़े, राशन एवं मिठाई वितरित कर रहे हैं. पिछले 6 वर्षों से इस प्रथा को हम लोग निभाते आ रहे हैं.
आमच्या सर्व स्टाफ सुभाष चौकतर्फे ह्या लहान मुलांसाठी छोटेसे गिफ्ट म्हणून कपडे, मिठाई व साहित्य असं आम्ही गोळा करून देत आहे. त्यासाठी आम्हाला ग्राहकांचा पण मदत झालेली आहे. <clears throat> Sarfaraz Kamble यांनी सगळ्या मुलांना, 50 मुलांना चपलेचं वाटप केलेलं आहे. कासवा साहेबांनी टॉवेल पण दिलेले आहे आणि विकास मिठाईचं अरेंजमेंट केलेले आहे.
बँक ऑफ इंडियाच्या 7व्या वर्धापन दिनानिमित्त इथे आश्रमातल्या सगळ्या मुलांना आणि आम्हाला तुम्ही इथे इन्व्हाइट केलं आणि एक सामाजिक बांधिलकी म्हणून या सगळ्या मुलांना नवीन कपडे, त्यांच्याकरता धान्य आणि काही भेटवस्तू, साहित्य, चप्पल असं आपल्या शाखेतर्फे मिळालेलं आहे. त्याबद्दल सर्वप्रथम आपल्या सगळ्यांचे मनपूर्वक आभार. मी सगळ्यांना सांगू इच्छितो, संस्कार संजीवनी फाउंडेशन नावाने आपलं ट्रस्ट आहे, जे गेल्या 14 वर्ष झालं समाजातल्या वंचित, निराधार, अनाथ अशा मुलांचं संगोपन, शिक्षण आणि संस्कार याच्यावरती आपण काम करतो. आता ही संस्था हगलूर येथे आहे. आपल्या संस्थेला कसल्याही प्रकारची शासनाची मदत नाही, केवळ लोकांच्या मदतीवरती ह्या 50 बालकांचं आपण संगोपन करत असतो. यांची प्रत्येकाची वेगळी कहाणी असते. तुमच्या पुढे एवढंच सांगू इच्छितो की ही सगळी शून्यातली आहे.